घुगऱ्याची भाजी बनवून दाखवते तुम्हाला लेकी बाळी आज. तरी बाज भाजी बनायची आपल्याला घुगऱ्याची, हरभऱ्याच्या. आता कढईवर ठेवली, आता शिजायला टाकीते. लेकी बाळी हो, आता धुवून काढत्यात घुगऱ्या आणि मग शिजायला टाकीते. तसे जर शिजले टाकले तर उबाट वास येतो, मग खाऊ नाही वाटत. अशा शिजायला टाकी जायचं. आता एक तांब्या पाणी सोडलं त्याच्यात, थोडंसं एक मीठ टाकते, मसाला पान टाकीते, आठवते. लेकी बाळी हो, हरभऱ्याच्या घुगऱ्याला काय काय घालायचं हे मी दाखवते तुम्हाला. हरभऱ्याच्या घुगऱ्या जरशी वाटायच्या, मीठ, हळद, लाल मिरची, धने पावडर, जिरे, मिरची, कोथमीर. मी पटक्यास मिस्कर म्हणजे बिंगून घेते. झटपट तुम्हाला भाजी करून घालते सकाळ सकाळ. कोथमीर टाकीते, धने पावडर टाकली, लाल मिरची टाकली, मीठ टाकीते, हळद टाकली घेते. अद्रक लसूण ठेसून घेते. वगैरे आपल्या शिजल्यात, आता उतरून घ्यायच्या. ते आता 3 वगळी तेल टाकले, जिरे टाकते, अद्रक लसूण टाकते. आता कढीपत्ता टाकते, बारीक कांदा टाकला याच्यात परतायला. आता वाटण टाकून घेते. आता घुगऱ्या टाकीते हरभऱ्याच्या, पाणी टाकते. लेकी बाई हो, अशाच घुगऱ्या करीत जा आणि खात जा, चांगलं रच मऊ लागत पोटाला. म्हाताऱ्या माणसाला दात नसले तरी चावता येतात, गुटू गुटू खाता येतात.